चला आज दि दिवाळी विशेष अशा बेसनवड्या करूया, अगदी मऊसूद अशा बेसनवड्या. आता इथे हे बेसन घेतलेलं आहे, मी दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमच तूप घालून घेतलेलं आहे. तूप छान असं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला बेसन टाकून हे बेसन छान भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित मंद आचेवर बेसन भाजून घ्यायचं आहे. खूप छान अशा बेसनवड्या होत्या. आपल्याला याच्यामध्ये खवा वापरायचा नाही, न खवा वापरता बेसनवडी खूप छान अशी होते. छान असं बेसन भाजून घ्यायचं आहे आणि इथं खवा वापरायचा नाही, पाकसुद्धा करायचा नाही. बघू शकता असं बेसन भाजलं की असं साईडकडून असं याचं तूप सुटते. मला हे बेसन भाजायला दहा मिनटं लागलेली आहेत. मंद आचेवर छान असं भाजून घेतलेलं आहे. दोन वाट्या बेसन होतं. आता मी त्याला अडीच वाटी साखर घेतलेली आहे. बेसनवड्या गोड होण्यासाठी मी अडीच वाटी साखर घेतलेली आहे. साखर याच्यामध्ये टाकून दिली आणि याला छान असं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला गॅस असा मंदच ठेवायचा आहे. आता इथे छान असं भाजलेलं आहे. मी एका ताटामध्ये तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे जे बेसन आहे ते टाकलेलं आहे, काढून घेतलेलं आहे आपलं बेसन वड्याचं. याला दहा मिनटं छान असं थंड होऊ द्यायचं आहे. याच्यामध्ये मी रवा नाही वापरला, खवा नाही वापरला आहे आणि खूप छान अशा बेसनवड्या होत्या. याला एक दहा ते पंधरा मिनटं छान असं थंड होऊ द्यायचं आहे. आता बघू शकता खूप छान असं थंड झालेलं आहे आणि आपल्या बेसनवड्या पण छान अशा होत्या. तर इथं कट करून घेते. तर इथं कट करून घेतलेलं आहे आणि ही बघू शकता बेसनवडी आपली खूप छान अशी झालेली आहे. अगदी जिभेवर ठेवली की विरघळणारी.